नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. शिवसेनेचे उपनेते, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर आज रायगड दौऱ्यावरती आहेत आणि या दौऱ्यादरम्यान विविध संघटनात्मक बांधणी त्यांच्या माध्यमातून केली जाणार आहे. आणि त्याच प्रकारे आपण बघू शकतो, पाली येथेही असणाऱ्या शाळांमध्ये आपण बघू शकतो मोफत वह्यांचं वाटपही जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून करण्यात येत आहे. महाराष्ट्रभरात जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून तब्बल 35 लाख वह्यांचं मोफत वाटप यावर्षी विद्यार्थ्यांना करण्यात येणार आहेत. आणि या सुंदर अशा कार्यक्रमाला आपण बघू शकतो शिवसेनेचे उपनेते, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर उपस्थित राहिलेले आहेत. सुंदर असा हा उपक्रम आहे आणि दरवर्षी जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्रभरामध्ये अशाच प्रकारे वह्यांचं वाटप करण्यात येत असतं. विद्यार्थ्यांपर्यंत जिजाऊची वही पोचत असते आणि महिला सक्षमीकरण असेल, आरोग्य असेल, सगळ्या क्षेत्रामध्ये जिजाऊ संस्था कार्य करत असते. आणि महत्त्वाचं म्हणजे शैक्षणिक क्षेत्रातही जिजाऊ संस्थेचं काम, शिवसेनेचे उपनेते, जिजाऊ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांचं काम अभूतपूर्व आहे. आणि आज आपण बघू शकतो रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावरती असताना पालीमधीलही अनेक शाळांना शिवसेनेचे उपनेते, जिजाऊ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर भेट देत आहेत. आणि या भेटीदरम्यान जी जिजाऊची संकल्पना आहे, जो उपक्रम आहे, महाराष्ट्रभरामध्ये 35 लाख वह्यांचं वाटप करायचं, विद्यार्थ्यांपर्यंत जिजाऊ संस्थेच्या वह्या पोहोचवण्याची ही जी संकल्पना आहे, बघू शकतो त्यालाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय.
रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आज जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर आहेत आणि आपण बघू शकतो ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी मोठ्या प्रमाणात या जिल्ह्यांमध्ये वह्यांचं वाटप केल्याच्या नंतर आता रायगडमध्ये आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात जे आहे ते रायगड जिल्ह्यात वह्यांचं वाटप करण्यात येते आणि समस्त अगदी जिल्हा परिषदेच्या शाळापासून मोठमोठ्या शाळांपर्यंत जिजाऊ संस्था पोहोचत आहेत, निलेश सांबरे सर पोहोचत आहेत आणि त्यांचं शैक्षणिक कार्य असेल, आरोग्य क्षेत्रातील कार्य असेल, महिला सक्षमीकरणासाठी जिजाऊ संस्थेचं कार्य असेल, हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण बघू शकतो हा सुंदर असा उपक्रम. आणि आज जिजाऊ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, शिवसेनेचे उपनेते निलेश सांबरे सर रायगड दौऱ्यावरती आहेत आणि या दौऱ्यादरम्यान विविध कार्यक्रम त्यांचे आयोजित करण्यात आलेले आहे आणि आताही आपण बघू शकतो सुंदर असा हा उपक्रम जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून राबविला जातोय.
घेऊन चालू.
रायगड जिल्ह्यातील विविध शाळा असतील त्यांनाही आपण बघू शकतो जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून मोफत वह्यांचं वाटप करण्यात येते. निलेश सांबरे सर इथे दाखल झालेले, थोड्याच वेळात ते वरती जाणार आहेत, तिथेही मोठ्या प्रमाणात वह्यांचं वाटप करण्यात येणार आहे.